हगवणे कुटुंबाबद्दलची कोणतीही बातमी असेल तर त्याची सुरुवात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे अशी होतीये. नाही म्हटलं तरी यातून एक प्रकारे अजित पवारांची बदनामी करण्याचा प्रयत्न केला जातोय. याच सगळ्या प्रकरणावरून सुरू असलेल्या आरोपांबाबत उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी लग्नाला उपस्थित राहिलो म्हणून मी दोषी कसा, जो दोषी असेल त्याला फासावर लटकवा, पण उगाच Ajit Pawar Ajit Pawar करून मला बदनाम का करता, असा सवाल उपस्थित करत त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. चावी देताना अजित पवारांचा जो फोटो व्हायरल होतोय तेव्हा ही गाडी स्वतः खुशीने दिली जाते आहे की बळजबरीने दिली आहे याची विचारणा अजितदादांनी केली होती. शिवाय बळजबरीने घेतलेली असेल तर सांग, मग मी बघतो, असंही ते म्हटले होते. अशी माहिती आता समोर येते. तरी देखील त्या एका फोटोमुळे अजितदादांना ट्रोल केलं जात आहे. पण वस्तुस्थिती पाहायची झाली तर आजवर अजितदादांनी कधीही कोणत्याही गुन्हेगाराला आणि गुन्ह्यांना पाठीशी घातलेलं नाही. त्यामुळे अजितदादांना या प्रकरणावरून ट्रोल करणं कितपत योग्य आहे याचा विचार करण्याची गरज आहे. बाकी हगवणे कुटुंबावरून अजितदादांना ट्रोल करणं बरोबर आहे का, यावर तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.